भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपतींच्या मूर्तीस दुग्धजल व फुलांचा अभिषेक सोहळा संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊया ताज्या बातम्या. दिनांक 6 जून 2024, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील शिवाजी चौक अश्वारूढ पुतळ्यास शिवश्री युवराज पासलकर, पत्रकार अनंतकुमार डोरे पाटील, सोमेश्वर भांगुरे, महादेव ढोले यांनी पुष्पहार अर्पण करून राज्याभिषेकास सुरुवात केली. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष मकरंद मालक निंबाळकर, वंचित आघाडीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब आंधळकर, चेअरमन राजेंद्र नाईक निंबाळकर, माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश खेंदाड, उपनगराध्यक्ष वैराग नगरपंचायत निरंजन भूमकर, सरकार नाईक निंबाळकर, माजी ग्रामपंचायत सदस्य अरुणभाऊ सावंत, नगरसेवक शाहू राजे निंबाळकर, RPI तालुका अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर, महेंद्रसिंग नाईक निंबाळकर, सामाजिक कार्यकर्ते संगमेश्वर टोळसे, राजाभाऊ परदेशी, पैलवान ज्ञानेश्वर माने, बहुजन समाज पार्टीचे बाबासाहेब शेख, नगरसेवक अतुल मोहिते, बापूराव चव्हाण, राहुल कदम, भाऊसाहेब जाधव, सर्व मीडिया संपादक प्रतिनिधी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीवर दुग्धजल व पुष्प अभिषेक करण्यात आला. PM न्यूजचे संपादक किशोर सोनावणे यांनी सभापती मकरंद नाईक निंबाळकर यांना विचारले असता ते म्हणाले की, सर्वप्रथम 6 जून 1674 रोजी रायगडावर राज्याभिषेक सोहळा करण्यात आला होता. शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्याचा पाया रोवला म्हणून रायगडावर राज्याभिषेक करून त्यांना छत्रपती ही पदवी यावेळी बहाल करण्यात आली होती. त्याचाच एक भाग म्हणून 6 जून 2024 हा दिवस 350वा राज्याभिषेक दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. आज सर्व शिवप्रेमींना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा देण्यात आल्या. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. पाहत रहा PM.